अक्षयतृतीया वैशाख शुद्ध तृतीया म्हणजे अक्षयतृतीया होय. हा 3.5 शुभ मुहूर्तापैकी एक मानला जातो. अक्षय म्हणजेच ज्याचा अंत होत नाही असा, ज्याचा क्षय होत नाही असा. वर्षभर कालगणनेमध्ये तिथींचा क्षय होत असतो, पण वैशाख शुद्ध तृतीया या तिथीचा कधीच क्षय होत नाही, म्हणून ही अक्षय तृतीया या नावाने सुरू झाली आहे. या दिवशी सुरू केलेल्या कोणत्याही शुभकार्याचे फळ अक्षय, न संपणारे असे म्हटले जाते, असे मिळते असा समज आहे. या दिवशी नवीन संकल्प केला जातो, दानधर्म केला जातो, मौल्यवान वस्तूंची खरेदी केली जाते, तर त्या अक्षय राहतात अशी समाजधारणा आहे. त्यामुळे या दिवशी महत्त्वपूर्ण मानला जातो. हा दिवस आखाजीत या नावाने प्रसिद्ध आहे. खानदेशात आखाजी म्हणून हा सण ओळखला जातो. ज्याचा क्षय होत नाही ते अक्षय. अक्षय देव आणि पितरांना उद्देशून जी काही कर्म केली जातात ती अविनाशी असतात, म्हणजे जी अक्षय असतात. या दिवशी केलेलं दान हवन कधीही क्षयाला जात नाही असे मानले जाते. या दिवशी पितरांना उद्देशून अपिंडक श्राद्ध करण्याची प्रथा असल्याने हा दिवस अर्धा मुहूर्त मानतात. आपल्या पितरांमुळे आपण या जगात आहोत. श्राद्ध केल्याने अल्पाशाने तरी त्यांच्या ऋणातून मुक्त होता येतं असं मानलं जातं. आपल्या उन्नतीसाठी पितरांचे आशीर्वाद घ्यावेत म्हणून या दिवशी अपिंडक श्राद्ध व तिलतर्पण केले जाते. या दिवशी आपले पूर्वज आपल्या सभोवती वास करतात असे मानले जाते. आपल्या पूर्वजांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी पितरांचे स्मरण करून त्यांच्या प्रतिमेचे पूजन केले जाते. ह्या दिवशी मातीचे 2 घागरी एवढे मडके आणून त्यात पाणी भरून त्यात वाळा टाकतात. त्याने या पाण्याला सुगंध येतो. पळसाच्या पानांच्या केलेल्या पत्रवाळीवर व द्रोणात खीर, आंब्याचे पन्हे किंवा चिंचोणे, पापड, कुरडया इत्यादी वाढतात. सुगंधित पाण्याने भरलेला घट दान केले जातो. काही लोक पाण्याने भरलेल्या कलशाचे पूजन करतात व 2 कलशांना कऱ्हा व केळी असे म्हणतात. ही आपल्या पूर्वज माता पित्यांचे प्रतीक म्हणून त्यांचे पूजन केले जाते. त्यांचे पुढे कैरी ठेवली जाते व खीर व इतर पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. असे केल्याने पितरांचा आत्मा शांत होतो असे मानतात. खानदेशात या दिवशी पितरांना गोडधोड जेवण दिलं जातं. खापरावरील मांडे, आमरस भात म्हणजेच पुरणपोळी, काळ्या मसाल्याची आमटी अशी मेजवानी असते.
नवी लाल घागर आणि त्यावर डांगर, खरबूज वगैरे ठेवून पूजा घातली जाते. सासूरवाशिणींना या सणाला आपण माहेरी जाण्याची संधी मिळते. ग्रामीण भागात घराघरात व झाडाला हिंदोळे बांधून तरुण मुली, स्त्रिया झोके घेताना दिसतात. ग्रामीण भागात अहिराणी बोलीतील लोकगीतं गायली जातात. आखाजीच्या सणामुळे हातमजुरी करणारे मजूर कामाची सुट्टी घेऊन पत्ते खेळतात. यात विविध प्रकारे पैसे लावून खेळले जाते. या पत्त्यांच्या खेळात हजारो रुपयांची उलाढाल होते. आखाजीच्या 4 दिवस अगोदर आणि नंतर 4 दिवस असे 8 दिवस पत्त्यांचा अड्डा सुरू असतो. अनेक जण पत्त्यांच्या खेळात हरतात तर अनेक जण जिंकतात. हा दिवस अक्षय मानला जात असल्याने या दिवशी लग्न केल्यास वैवाहिक जीवन समृद्धीचे जाते असे मानतात. या दिवशी राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओडिसा, बंगाल व महाराष्ट्रातील काही भागात मोठ्या प्रमाणात विवाह संपन्न होतात. अक्षय तृतीयेविषयी अनेक कथा प्रचलित असून गंगा नदी या दिवशी पृथ्वीवर अवतरली असे मानतात. महर्षी व्यासांनी गणपतीस लेखनिक म्हणून घेऊन याच दिवशी महाकाव्य महाभारत लिखाणास प्रारंभ केला. वनवासातील पांडवांना श्रीकृष्णांनी अन्न देणारे अक्षयपात्र दिले असेही मानले जाते. श्रीकृष्णाचा बालमित्र सुदामा पोहे घेऊन कृष्णाच्या भेटीस आला व रिक्त हाताने आपल्या घरी परतला. तो त्याचे घराचे रूपांतर एका महालात झाले होते, अशी कथा ही या दिवसाविषयी प्रचलित आहे. परशुरामाचा जन्म या दिवशी झाल्याचे मानले जाते. एक व्यापारी होता. तो नेमाने दानधर्म करायचा. त्याला कालांतराने दारिद्र्य आले. एकदा त्याने ऐकलं, तृतीया आल्यास त्या दिवशी केलेलं दान पुण्य अक्षय होतं. तो दिवस आल्यावर त्याने दान केलं. पुढल्या जन्मी तो कुशावती नगरीचा राजा झाला. त्याने यज्ञ केला, वैभव भोगलं, परंतु त्याच्या पुण्याचा क्षय झाला नाही. या दिवशी लक्ष्मी व कुबेराने समृद्धीसाठी याच दिवशी शंकराने व्रत केले. त्यामुळे लक्ष्मी धनदेवता व कुबेर देवांचा खजिनदार झाला असे मानतात. या दिवशी अन्नपूर्णेचा जन्म झाल्याचे मानतात. खरे तर हा पूर्वजांचा आशीर्वाद मिळण्याचा, दानधर्म करून अक्षय पुण्य मिळवण्याचा व अक्षय समृद्धी मिळवण्याचा दिवस. विविध धार्मिक कर्म, नवीन कार्यांना शुभारंभ व धनसंपत्तीच्या खरेदीतून साजरा केला जातो. या दिवशी मिळवलेले सर्व काही अक्षय राहते यासाठी हीच यामागची लोकभावना आहे.